बुद्धं शरणं गच्छामि.
jai bhim, नमो बुद्धाय, जय सम्राट अशोक. मित्रांनो, Chandrashekhar Azad यांना व्हॉट्सअपद्वारे धमकी देण्यात आलेली आहे, अशी एक खळबळजनक माहिती समोर आलेली आहे. Chandrashekhar Azad यांनी स्वतःच्या हिमतीवरती बाबासाहेब आंबेडकर यांची चळवळ चालवून त्यांनी दाखवलेली आहे. ते नगीना या मतदारसंघातून संसद म्हणून निवडून आलेले आहेत. नगिनाचे ते खासदार बनलेले आहेत. Chandrashekhar Azad यांनी शून्यातून स्वतःचे विश्व निर्माण केलेले आहे. बाबासाहेब आंबेडकर यांची चळवळ पुढे नेण्याचे प्रामाणिकपणे कार्य Chandrashekhar Azad bhim army या संघटनेच्या माध्यमातून करत आहेत. तरुणांमध्ये Chandrashekhar Azad विशेष लोकप्रिय आहेत. बाबासाहेब आंबेडकर यांची चळवळ नेमकी काय आहे? तसेच मित्रांनो, सुप्रिया सुळे यांनी आरक्षण संपवा असे म्हटलेले आहे. जाती व्यवस्था संपवा, अस्पृश्यता संपवा, मनुस्मृतीचे कायदे संपवा असे यांना म्हणता आले नाही, परंतु ज्या जाती व्यवस्थेमुळे या देशातील मूल निवासी बहुजन समाज आपल्या हजारो वर्षाच्या हक अधिकारापासून वंचित राहिला आणि त्यांना त्यांच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना आरक्षण दिले, ते आरक्षण संपवा अशी भूमिका हे लोक घेत आहेत. म्हणजेच काय, आरक्षण संपवून यांना पुन्हा एकदा अस्पृश्य करा असे या लोकांचा डाव आहे. परंतु यांना इतकेच सांगणे आहे की आपण देखील जातीने शूद्रच आहात. दीपक केदार यांनी आपले मत मांडलेले आहे. ते म्हणाले आहेत की आरक्षण विरोधी ताई, सोन्या चांदीचा चमचा तोंडात घेऊन जन्माला आलात, तुम्हाला काय कळणार? दलित आदिवासी घटकांचे सामाजिक मागासलेपण, फुले शाहू डॉक्टर बाबासाहेबांच्या महाराष्ट्रात आरक्षण नाकारणाऱ्या प्रवृत्ती जन्माला आल्या याची आम्हाला लाज का वाटू नये? आम्ही काहीही सहन करू, पण आरक्षण नाकारणारे सहन करणार नाहीत. समस्त आंबेडकरवादी लोकांनी सुप्रिया सुळे यांच्या वक्तव्याचा विरोध केलेला आहे. संविधानाचे उल्लंघन करणारे हे विधान आहे. Prakash Ambedkar साहेबांनी देखील याचा विरोध केलेला आहे. तद्वत सरन्यायाधीश भुषण गवई यांनी देखील यावरती ऑब्जेक्शन घेतलेले आहे. बहुजन नायक काशीराम यांनी बाबासाहेब आंबेडकर यांच्या चळवळीचा प्रचार कसा केला या सर्व बाबींचा पूर्ण अभ्यास करून Chandrashekhar Azad यांनी स्वतःचे अस्तित्व निर्माण केलेले आहे. Chandrashekhar Azad यांनी पार्लमेंटमध्ये प्रथमतः महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनाचा मुद्दा मांडला. इतकेच काय, तर ते उत्तर प्रदेशातून निवडून आलेले असले तरी भारतातील समस्त आंबेडकरवादी जनतेचे प्रश्न ते पार्लमेंटमध्ये मांडतात. परभणी येथे जी दंगल घडली होती संविधानाच्या रक्षणासाठी आणि सोमनाथ सूर्यवंशी यांच्यावरती अन्याय अत्याचार झाला होता. हा मुद्दा देखील Chandrashekhar Azad यांनी पार्लमेंटमध्ये अनेक वेळा उचललेला आहे, मांडलेला आहे. महाबोधीचे प्रकरण देखील मांडलेले आहे, दीक्षाभूमीचा मुद्दा देखील मांडलेला आहे. तद्वतच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आरक्षणाच्या माध्यमातून या देशातील अस्पृश्य गणलेल्या लोकांना मुख्य प्रवाहात आणण्याचे काम केले. गव्हर्नमेंटने, सरकारने अनुसूचित जाती, अनुसूचित जनजाती यांच्या स्कॉलरशिपवर एक प्रकारे बंदी घातलेली आहे. याच्या विरोधात Chandrashekhar Azad यांनी आवाज उठवला. तद्वतच भारतीय संविधानाचे उल्लंघन करणारे जे काही कायदे सरकारद्वारे तयार होत आहेत अशा सर्व कार्यवाहीचा त्यांनी विरोध केलेला आहे. Chandrashekhar Azad यांनी पार्लमेंटमध्ये बोलताना असे मत मांडले की भारताला स्वतंत्र होऊन कित्येक वर्ष झाले तरी आजही अस्पृश्यता पाळली जाते, भेदभाव पाळले जातात. ॲट्रॉसिटी ॲक्टसारखा कायदा अस्तित्वात असून देखील या कायद्याची अंमलबजावणी होत नाही. आजही भारतामध्ये बऱ्याच ठिकाणी अस्पृश्यता पाळली जाते. अनुसूचित जातीतील एखादा व्यक्ती तो खूप मोठा अधिकारी जरी असला, घोडीवरून स्वतःची वरात काढू शकत नाही. अनुसूचित जातीतून एक I P S officer झाला होता. त्याने अख्खीच्या अख्खी पोलीस बटालियन स्वतःच्या लग्नाच्या वरातीमध्ये तैनात केली होती, कारण की ते अनुसूचित जातीचे आहेत आणि तेथील दबंग लोक हे कदापि सहन करू शकणार नाहीत की एका खालच्या जातीचा व्यक्ती त्यांच्या समोरून घोडीवरून जात आहेत. म्हणजे एका I P S लेवलच्या अधिकाऱ्याला देखील या दबंग लोकांपासून भीती आहे. जाती व्यवस्था या देशातील लोकांच्या नसानसात भिनलेली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नेहमी म्हणायचे की जागतिक स्तरावरती या जाती व्यवस्थेच्या निर्मूलनासाठी सर्वांनी एकत्र येऊन कार्यवाही करणे गरजेचे आहे. आंतरराष्ट्रीय स्तरावरती ॲट्रॉसिटी ॲक्टसारखा कायदा होणे गरजेचे आहे. यासाठी बाबासाहेब आंबेडकर यांना संयुक्त राष्ट्र संघात जायचे होते. बाबासाहेब नेहमी म्हणायचे की भारतातील जातीयवादी लोक जिथे जिथे जातील तिथे तिथे हे जाती व्यवस्थेचे विष ते पेरल्याशिवाय राहणार नाहीत. बाबासाहेब आंबेडकर यांनी त्यावेळी चेतावणी दिली होती आणि याचा प्रत्यय आज आपल्याला दिसून येत आहे. बऱ्याचशा विकसित देशामध्ये हे लोक जाती व्यवस्था पाळताना दिसत आहेत. ॲपल सारख्या प्रतिष्ठित कंपनीने हे जाणले आणि त्यांनी जाती व्यवस्था करणाऱ्या, जातीवाद मानणाऱ्या लोकांवर आळा घालण्यासाठी त्यांच्यावर निर्बंध लादले आणि ॲट्रॉसिटी ॲक्टसारखा कायदा, जाती व्यवस्था निर्मूलनाचा कायदा प्रथमतः ॲपल कंपनीने तयार केला. तद्वतच कॅलिफोर्नियामध्ये देखील ॲट्रॉसिटी ॲक्ट तयार करण्यात आलेला आहे. अमेरिकेमध्ये देखील ॲट्रॉसिटी ॲक्ट तयार करण्यात आलेला आहे. ॲट्रॉ ऑस्ट्रेलियामध्ये देखील जाती व्यवस्थेच्या विरोधात कायदे तयार करण्यात आलेले आहेत. हे कायदे तयार होऊ नयेत म्हणून मनुवादी ब्राह्मणवादी लोकांनी याचा विरोध केला, परंतु तेथे असलेले आंबेडकरवादी लोकांनी हा कायदा तयार झालाच पाहिजे म्हणून आवाज उठवला आणि त्यांच्या या आंदोलनाला यश मिळाले. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची चळवळ प्रामाणिकपणे पुढे नेणाऱ्या लोकांना या देशातील प्रतिक्रांतीवादी ब्राह्मणवादी लोक घाबरलेले आहेत आणि म्हणूनच त्यांना धमकी देण्याचा प्रकार ते करत असतात. Chandrashekhar Azad बाबासाहेब आंबेडकर यांचे सच्चे अनुयायी आहेत. बाबासाहेब आंबेडकर यांची चळवळ पुढे नेण्यासाठी ते प्रयत्नशील असतात आणि म्हणूनच प्रतिक्रांतीवादी लोक त्यांना भीती घालत आहेत, जेणेकरून ते भिवून बाबासाहेब आंबेडकर यांची चळवळ पुढे नेण्याचे काम त्यांनी थांबवावे. परंतु एक गोष्ट लक्षात ठेवा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना देखील अशा प्रकारच्या धमक्या दिल्या जात होत्या, परंतु त्यांनी त्या धमक्यांकडे कधी लक्ष दिले नाही आणि स्वतःचे कार्य ते करत राहिले. बाबासाहेब आंबेडकर यांचे प्रामाणिकपणे कार्य करणाऱ्या सच्च्या भीम अनुयायी भीम नेत्याला असाच विरोध होत असतो. Prakash Ambedkar साहेबांना देखील विरोध होत आहे, सरन्यायाधीश भूषण गवई साहेबांना देखील विरोध होत आहे. हे लोक यासाठी विरोध करत असतात की यांच्यापैकी कोणी Dr Ambedkar यांच्यासारखे कार्य करून दाखवू नये. भारतीय संविधानाची पूर्णपणे अंमलबजावणी व्हावी यासाठी हे बाबासाहेब आंबेडकरांचे सच्चे अनुयायी, सच्चे भीम सैनिक प्रयत्न करत आहेत, मिशन पुढे नेत आहेत आणि बाबासाहेब आंबेडकर यांचे स्वप्न साकार होऊ नये, भारतीय संविधानाची पूर्णपणे अंमलबजावणी होऊ नये यासाठी हे लोक अशा प्रकारचे कटकारस्थान करत असतात. हे आपण वेळी सावध राहिले पाहिजे. ज्या लोकांनी Chandrashekhar Azad यांना व्हॉट्सॲप या सोशल मीडियाच्या माध्यमातून धमकी दिली ते लोक आता सापडलेले आहेत. हा एक प्रकार भ्याड हल्ला आहे. Chandrashekhar Azad यांच्यावरती गोळीबार देखील झाला होता. ज्यांनी गोळीबार केला होता त्यांना पोलिसांनी त्यावेळी पकडले होते. म्हणजे खासदार होण्या अगोदर देखील Chandrashekhar Azad यांना ठार मारण्याचा प्रयत्न केल्यानंतर आता खासदार झाल्यानंतरही Chandrashekhar Azad यांची वाढती लोकप्रियता आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रती असलेली त्यांची प्रामाणिकता यामुळे या देशातील मनुव्यवस्था घाबरलेली आहेत. मित्रांनो, हीच वेळ आहे बाबासाहेब आंबेडकर यांचे कार्य करणाऱ्या प्रत्येक नेत्याला पाठिंबा देण्याची. Prakash Ambedkar असो, Chandrashekhar Azad असो, भूषण गवई असो, या सर्वांनी एकत्र येऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे मिशन पूर्ण करण्यासाठी, भारतीय संविधानाची अंमलबजावणी होण्यासाठी आणि बौद्ध धर्माचा प्रसार प्रचार करण्यासाठी झटले पाहिजे. ते कार्य करत आहेत. आपण सर्वांनी मिळून त्यांना सहकार्य केले पाहिजे, तरच बाबासाहेब आंबेडकर यांचा काफिला पुढे जाईल आणि आपल्याला बाबासाहेब आंबेडकर यांनी भारतीय संविधानाच्या माध्यमातून जे मूलभूत हक्क अधिकार दिलेले आहेत ते आपल्याला घेता येतील.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची चळवळ पुढे जात आहे, यामुळे प्रतिक्रांतीवादी लोक घाबरलेले आहेत आणि म्हणूनच बाबासाहेब आंबेडकर यांची चळवळ पुढे नेणाऱ्या लोकांना ते धमकी देत असतात. अशा धमक्यांपासून आपण एकच गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की अशा कितीही धमक्या आल्या तरी आपले काम हे सतत चालूच राहिले पाहिजे. बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते की जागृतीचा हा अग्नी सतत तेवत ठेवा. मित्रांनो, आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून buddha डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि सम्राट अशोक यांचा विचारांचा प्रसार प्रचार करण्याचे काम करत असतो. तरी आमच्या चॅनलवरील व्हिडिओ जास्तीत जास्त संख्येने बघून आमच्या बौद्ध प्रसार प्रचारास सहकार्य करा ही नम्र विनंती. नमो बुद्धाय, jai bhim, जय सम्राट अशोका.